पोलीस स्थापना दिनानिमित्त शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी पथनाट्य करून विविध सामाजिक विषयांवरती जनजागृती करण्यात आली. पोलीस विभागातील वरिष्ठ पदाधिकारी तसेच दामिनी पथकाने कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन केले होते. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी पथनाट्य करून विविध सामाजिक विषयांवरती जनजागृती करण्यात आली. या पथनाट्यामध्ये तृतीयपंथी बांधवांनी सहभाग घेऊन जनजागृती केली आहे. विशेष म्हणजे व्यसनाचे दुष्परिणाम, हुंडाबळी, शिक्षणाचे महत्त्व यासह महत्त्वाच्या विषयांवरती छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर हे पथनाट्य आणि जनजागृती करण्यात आली. यामध्ये पोलीस विभागातील वरिष्ठ पदाधिकारी तसेच दामिनी पथकाच्या वतीने सर्व ठिकाणी नियोजन करण्यात आले होते.